नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत मी रोहन गाडेकर आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांचा शोध घेत असतो. तसेच या मंदिरांची इतिहास, अध्यात्म, स्थापत्य व शिल्पकलेच्या दृष्टीने ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपली ही शोधयात्रा आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील गर्भगिरी डोंगर रांगेत वसलेल्या डोंगरगण येथे. नगर जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले डोंगरगण येथील श्री रामेश्वर महादेव मंदिराची आपण आज ओळख करून घेणार आहोत. नगर शहरापासून अवघ्या 16 ते 18 किलोमीटर अंतरावर गर्भगिरी डोंगर रांगांच्या कुशीत वसलेले डोंगरगण हे गाव. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या भूमीला पौराणिक व ऐतिहासिक वारसा आहे. या ठिकाणी श्री रामेश्वर हे महादेवाचे पुरातन मंदिर आहे. प्रभू श्री रामचंद्रांनी वनवासाच्या काळात येथे नित्यसेवेसाठी शिवलिंग स्थापन केले होते. त्यामुळे येथील शिवलिंगाला श्री रामेश्वर असे नाव पडले व ते प्रसिद्धीस पावले. या मंदिराच्या परिसरात श्री दत्त महाराज यांचेही मंदिर आहे. तसेच येथील सीतेची न्हाणी हे ठिकाण देखील प्रसिद्ध आहे. मंदिरासमोर श्री रामचंद्रांनी बाण मारून पाणी काढलेला झरा हे देखील इथले आकर्षण आहे. मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य असून श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी, विशेषतः तिसऱ्या व चौथ्या सोमवारी येथे मोठी यात्रा भरते. भाविकांची या ठिकाणी दर्शनासाठी वर्दळ असते. लाखो शिवभक्तांच्या मनोकामना, इच्छा श्री रामेश्वर कृपेने पूर्ण होतात. या ठिकाणी पुंडलिक जंगली महाराज यांचा श्री ज्ञानेश योग आश्रम आहे. येथे 60 ते 70 विद्यार्थी वारकरी संप्रदायाचे शिक्षण घेतात. जंगले शास्त्री महाराजांनी 1985 साली येथे श्री ज्ञानेश योग आश्रमाची स्थापना केली होती. तेव्हापासून येथे अनेक कीर्तनकार, प्रवचनकार घडले असून डोंगरगण गावाला धार्मिक वारसा आहे. कुठलेही शुल्क न घेता येथे मोफत आध्यात्मिक ज्ञान दिले जाते. जंगली शास्त्री महाराज राज्यभर कीर्तन, प्रवचन करून येथील संस्था स्वखर्चाने चालवतात. शास्त्री महाराजांच्या मार्गदर्शनाखाली येथे वर्षातून 2 वेळा हरिनाम सप्ताह होतो. या सप्ताहाला जिल्ह्याभरातून भाविक हजर असतात. पुंडलिक जंगले शास्त्री यांनी गावकऱ्यांच्या मदतीने आणि लोकवर्गणीतून येथे नवीन मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू केले आहे.
उंच डोंगर व घनदाट वनराई असल्यामुळे येथे अत्यंत आल्हाददायक वातावरण असते. त्याचबरोबर नागमोडी वळणे घेत जाणारा घाट हे डोंगरगणचे वेगळेपण आहे. श्रावणात निसर्ग भरभरून या भूमीच्या पदरात दान टाकतो. अर्थात ते घेण्यासाठी लाखो पर्यटक दरवर्षी येथे गर्दी करतात. विशेषतः पावसाळ्यात एकदा प्रत्येकाने आवर्जून भेट द्यावी असे हे ऐतिहासिक ठिकाण आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसंच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.